हा हा.
हाय, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसानंतर आपण व्लॉग पोस्ट करतोय. खूप दिवस झाले मी काही व्लॉग्स अपलोड केलेले नाही, तर आज फायनली काहीतरी रिझन आहे. तर आहे आमच्या भैयाचं लग्न. तर तर आज सुरुवात झालेली आहे मुहूर्तमेढला.
होतो मला.
तर सर्वप्रथम आम्ही इथे घाणाची सजावट केलेली आहे. तर घाण्याची सजावट कशी केलेली आहे मी तुम्हाला दाखवते.
दिसतंय.
तर अशा प्रकारे आम्ही जातेपूजन केलेले आहे.
हा ग परे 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 परे.
डेकोरेशन पाहू शकता, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेले आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीने जाते पूजले जाते किंवा घाणा भरला जातो ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा.
बाळातला मेड पूजा.
आणि हे डेकोरेशन कसं वाटलं ते देखील कमेंट करून नक्की सांगा.
आता ते हे मेडीचं काढून.
अशा प्रकारचं छान असं डेकोरेशन केलेले आहे.
थांबाय ना का तुला घ्यायला येतं का बाळा?
त्याला पालतं पडायचंय. चल बाळा, काय बोलायचं.
इकडे बघ.
चल ते घ्यायचं का बापू?
ए पिलो.
पिल्लू टक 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 टक. पिल्लू मुतलं माझ्या अंगावर.
मोती गेली का?
तर इथे muhurtmedh आपली रोवून झालेली आहे. मंडपाची मेढ इथे रोवलेली आहे. बकेट दिसत की हां
थांब थांब.
झालं, या आता या.
झालं का? हं, करा लावा. द्या आता घेते मी त्याला बघा.
चल मग. तुमच्या नात्याचं
तुमचा नातू नाही ती पंतू पंतू ती चकुली नातू.
पत्रून म्हण.
हा पत्रून आहे तुमचं.
पत्रून एकदा आल्या पत्रून तुला म्हणते ग.
असं ध्यान करा बरं का.
आता एका वाटीत गुलाल झालं की भरपूर त्याच्यावर हाय का नाही मी त्याला डोंगरी दिसा सुपारी डोंगरी दाखवा. त्याच्यामुळे मी रात्रीच पुढे मागवत होते तरी होत होते आम्ही तर आता पुढे आणि बरेच उरकले बाया.
हम्म. सुना सुना दिसतो. हा, मग ते तुम्हाला सांगते मी.
ते बघ.
दोन दोन ठेवायचे.
हा, बरं.
आणि खोबरं राहिलं का? खोबरं का आठवलं का? किती छान दिसते ग ती मोबाईल मध्ये.
मस्त दिसते.
वर वर आयचं पटकन वर ते वर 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 वर
थांब सोनू.
वर त्याला वर. चाल.
चकुली माना पुढचा आपला शिरवाय.
ते कोण आहे ह्यांच्या घरातलं? ही गहू आहेत ना मिक्सर मधनं काढून आणा.
मग काय काय करायचं?
नुसतं शास्त्र मार्ग ह्याच्यात करा ते जाते. केसर वैस बेल.
आणतो इकडे.
हम्म.
ते हाताने
मला बी येते.
हो हो का, राहू दे असं चालेल.
दाखवा.
पाठीमागे सरक
अशा मांडगावाच्या दारी जुडी चुकली पाण्याची, जुडी चुकली पाण्याची, जुडी चुकली पाण्याची. मग उठल्यावर हा बरोबर. जुडी चुकली पाण्याची, आवळी मैना माझी पुरवली रुसली मनायाची, पुरवली रुसली मनायाची. असा नवरा देव झाला, परण्या जायाचा झाडी तुनी, परण्या जायाचा झाडी तू झाला, परण्या जायाचा कुल्याला, परण्या जायाचा कुल्याला. मामा संग दारूच्या रचलेला, संग दारूच्या रचलेला, मामा संग दारूच्या रचलेला.
पडदा चलवणार.
म्हणा की तुमचं बी आ एक तर जरा येत आहे सण येत येत होय हो. माझा घसा बसलाय म्हणून.
असू द्या, काय होत नाही म्हणा.
बर बर.
साधा म्हणा.
अशा मांडगावाच्या दारी हाई पलंग पितळचा, हाई पलंग पितळाचा, संगीता साळूचा साळूईचा, घोळ लोळतो पातळाचा, घोळ लोळतो पातळाचा. अशा मांडगावाच्या दारी हाया वरीनाथ, हाया वरीनाथ, बघा सुई बिड्याची रीत, बघा सुई बिड्याची रीत, बघा सोई बिड्याची रीत.
ते खालचं वरचं तर करावं की वरचं तर वरचं तर काढावं. ते वरचं घाला ते वरचं.
आता जुबली ते गाणं सगळं आता.
ಅದು ಮ್ಯಾಗಿನ ತೆಳಗಿನ ಹೊಡ್ಲಿಕ್ ಬರಲ್ಲ ಅದು.
अति सवासणी सांगू गेले कुंकू पुराणा माझ्या गोता, कुंकू पुराणा माझ्या गोता माझ्या वडील बंदवानी संग आकार दिला होता, संग आकार दिला होता.
अव्वा ते कपडे घालायचं.
भगवान केली काही करूया साडीला, काही करूया साडीला, अशी आंदण दिली
हे करायचं होतं, हे घालायचं होतं त्याला आजीच का. हे कपडे बी नवीन घालायचं.
नवीन घालायचे कपडे क्या?
गाळी.
हा, नवीन घालायचं कपडे.
नंदी होत्या ना गाडीला, नंदी
हा,
किती खुश व्हायला.
होत्या ना गाडीला.
किती खुश व्हायला लागले ती.
आपणूच गावाच्या पेटमधी नाही कुणाचं देणं घेणं, नाही कुणाचं देणं घेणं. सोडू सावळ्या रघुबाच्या, त्याच्यासाठी म्या केलं येणं, ह्याच्यासाठी म्या केलं येणं.
हा, मग रडते ते थोडं. गळा येत नाही.
लिकी महिन्याला मागाईना मागण्या संगट आलं पिरू, मागण्या संगट आलं पिरू, मागण्या संगट आलं पिरू.
आई बी कडक आहे, आजी बी कडक.
नका हुंड्याला माग सारू, नका हुंड्याला माग सरू.
मोबाईल मध्ये लावले.
लिकी महिन्याला मागाईना मागण्या संगट आली केळ, मागण्या संगट आली केळ. हुंडा मोजता गेला ईळ, हुंडा मोजता गेला ईळ, हुंडा मोजता गेला ईळ. असा नवगारीचा बाप काही बघतो का पडला, काही बघतो का पडला. नवरा हुंड्याचा सापडला, नवरा हुंड्याचा सापडला, नवरा हुंड्याचा सापडला.
ए ಅದು ಉದ್ದಲ್ರಿ ಆ ಕಡೆ ಕೊಡು. ಅದು ಬುಡ್ಡಲ್ಲಿ ಸರ್.
असा गरला पावाईना काही बघत उभ्या भीती, काही बघत उभ्या भीती, काही बघत उभ्या भीती.
कुठे ठेवा पडत कुणाचा आणलाय.
जसा सावळ्या रघुबाच्या ह्याच्या हिरीला पाणी किती, ह्याच्या हिरीला पाणी किती, ह्याच्या हिरीला पाणी किती.
आई आजी बसून ते दोघी जण तर बसा, आम्ही दोघं बसतो.
असा नवगारीचा बाप आई दरवाजामध्ये उभा, दरवाजामध्ये उभा. त्याने त्या साडूईला त्यास सावली झाली डुबा, त्यास चावून घाली
तोंडात.
मला जाऊ दे.
मला जाऊ दे.
नाही जाते.
ए सविता, ताट घेऊन ये इकडं.
हा बरोबर आहे.
इकडे येतो बस राजाबाई शेजारी.
असू दे, बसली.
ये इकडं.
आहे की जागा, हाय जागा.
मॅडम, मी केलं तर चालेल का? काय ते सवासणीला घालू का ते?
गजरे घाला की अहो, गजरे.
गजरे नाही, कसं होतं लई त्यांना सांगायला.
पानाचं इड द्यायचं.
बाळा, घाबर का बाळा आधी.
सगळे
सुरू
गजरे नाही, ते आवडे
पानाचं इड पण द्यायचं असतं.
कुंकू लावायचं.
ऐका
होय, मोठ्या
हा मॅडम, पंचपाळ्यात आहे बघा गुलाल.
जा की तू छकुली सोप्यावर बस, सोप्यावर बस.
कुठे जाऊ?
होय, ही
राहू दे हाय.
तांब्या पुढं सार.
भांड बापू हा काय कांगडे मला नुसतं तणाव देते. हा
त्या काय तेवढं पाणी.
गप म्हणतोय गप.
बाप ग बस आता हानी
तिकडे पलीकड पलीकडे सारा की तो का तिथं वरती दोन
बापू.
ते सवासीनच आहे ना.
गुलाबाचं फुल देणार आहे घरी गेल्यावर.
असं असतं काय?
माग लय येतं गजरा.
आधीच पंचमीला बी लावायला मिळणार नाही.
त्यांना एक गजरा द्या, त्या राहिला गजऱ्याचा गजरा गजरा द्या त्यांना.
कशाचं? छकुली. ए बाळा, बाळाला मी घेते जा सवाशीन बसायचं इकडं. तिघे तिघे बसवले इकडं.
कोण राहिले?
सगळ्यांना रुमाला द्या, हात पुसायला.
पहिला जमाना गेला.
कुठे गेले? इकडे दिदी, नीता मावशी कशी बस की.
पहिला जमाना गेला. लिकीच्या आई बापाशी करत होती.
चला तुम्ही सोनू पलीकडे थांबा जरा. एक प्लेट द्या, प्लेट द्या ताई.
हे करण्यापेक्षा ती मासे यायला लागल्या म्हणून चालू तिघे जणी नाही बसवायचं.
वहिनी, आम्हाला एक गल्लास भरून पाणी द्या. बस. हो, दे. वहिनी. हाय सोनू.
काय म्हणून घेऊ?
मग सांगायचं असतं उखाण्यात घ्या म्हणून.
मग म्हणलं घेऊ पाण्यात घ्या.
आवाज नाव घ्या म्हणलेले हो तुम्हाला.
काय म्हणून घ्या? चिरडी का गेली?
बस जा जा घ्या.
मानाचं आहे.
त्यांचा नंबर घ्या तुम्ही, त्यांना बोलायचं.
तुझं नाव काय?
मानसी लागली.
नाही नाही, तिला सोडवा म्हणून पाठव. कुठे आहे दीदी? तुला पाणी घेते बाहेर आता राहू दे.
देवा तिला.
आता मोबाईल मध्ये जे पाहिजे ते सगळं आहे.
मोबाईल मध्ये सगळं येतं, जात्यावरच्या गाणी.
काय पाच तर तिरंगी झेंड्याला विष्णू चक्राचे खून, नितीन पाटलांचं नाव घेते पवाराची पवार.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, श्रीकांत रामाचं नाव घेते सवासणीच्या दिवशी.
घ्या घ्या. झाडाखाली दत्ताची छाया, विक्रम बसले पूजेला, मी पडते पाया.
राजहंस पाखरू ह्यांच्या वनाला आणि भागवत रामजाचं नाव घेते हौस माझ्या मनाला.
महादेवाच्या पिंडीला पाणी घालते वाकून, सचिन रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.